Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पोलीस अधीक्षक अनुराग जैन, वर्धा यांनी अंमली पदार्थ बाळगणारे तसंच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्यानं त्या अनुषंगानं अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची स्थानिक गुन्हे शाखेनं धडक मोहीम राबवली आहे. दिनांक 11/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील पथक पोलीस स्टेशन कारंजा या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कारंजा येथील नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 लगत मौजा नारा टी पॉईंट येथील आरोपी गोपाल विठ्ठलराव चाफले, वय 44 वर्ष, राहणार खर्डीपुरा, वॉर्ड नंबर 4, कारंजा याचे रुद्रा चाय तसंच पान सेंटर नावाने पानठेल्यामध्ये NDPS act अंतर्गत कारवाई केली असता सदर आरोपी हा तिथं हजर मिळून आला. त्याच्या पानठेल्याची झडती दरम्यान पानठेल्याच्या काउंटरखाली एका प्लास्टिक पिशवीमध्ये गांजा अंमली पदार्थ मिळून आला. सदरचा गांजा त्यास त्याचा नातेवाईक बहीण जावई आरोपी क्रमांक 2 सुजित सोनी, राहणार कारंजा, जिल्हा वर्धा यांना आणून दिल्याचं सांगितलं. सदर दोन्ही आरोपी हे संगनमतानं गांजा अंमली पदार्थाची विक्री करत असल्याचं निष्पन्न झाल्यानं जागीच जप्ती पंचनामा कार्यवाही करून ताब्यातील आरोपींच्या ताब्यातून निव्वळ गांजा अंमली पदार्थ 2 किलो 629 किलोग्रॅम, किंमत 52,580 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर इथं NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. जप्त मुद्देमाल तसंच आरोपितास पोलीस स्टेशन कारंजा यांच्या स्वाधीन करण्यात आले. आरोपी क्रमांक 2 सुजित सोनी हा फरार असून त्याचा शोध स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचं पथक करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार नरेंद्र पाराशार, अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, अक्षय राऊत, दिनेश बोतकर, मिथुन जिचकार, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा, फॉरेन्सिक विभागाचे अनिल साटोने, अजित धंद्रे, मंगेश धामंदे यांनी केली आहे. News bureau, Daksh police news, Wardha.